डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानानुसार दिलेल्या लोकशाही अधिकाराचा मी हक्क बजावला असून त्यानुसार आज सकाळीच मी मतदान प्रक्रिया पार पाडली आहे, असं सांगत शिवसेनेचे रामदासभाई कदम यांनी राज्यातील जनतेला जास्तीत जास्त प्रमाणात घरातून बाहेर पडून आपला विकास करणाऱ्या योग्य उमेदवाराला मतदान करा असं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी इतर देशात 100% मतदान होतं, मात्र आपल्या देशात केवळ 60 ते 70% एवढंच मतदान होतं, याबाबत खंत व्यक्त केली आहे. पुढे बोलताना त्यांनी सरकारने 100% मतदान होण्यासाठी कायदा बनवला पाहिजे, जो मतदान करणार नाही त्याच्यावरती दंडात्मक कारवाई केली पाहिजे असं स्पष्ट केलंय.
भाई, मतदान तुम्ही केलेलं आहे, काय आवाहन कराल जनतेला आणि कसा विश्वास वाटतो एकूण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो संविधान दिलेला आहे आपल्याला, तो लोकशाहीचा हक्क मी आज बजावलेला आहे. मला वाटतं बाबासाहेबांनी प्रत्येकाला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. मग तो अंबानी असू देत किंवा तो फुटपाथवरचा एखादा भिकारी असू देत, प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे संविधानामध्ये. हीच आपली देशाची लोकशाही ज्याला आपण म्हणतो. माझं प्रामाणिक मत असं आहे की लोकप्रतिनिधी कसा असावा, कसा निवडून द्यायचा याबाबत प्रत्येकानं आपलं मत मांडलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. आज आपल्याकडे 60%, 62%, 65% फक्त मतदान होत आहे, 100% मतदान का होत नाही? यासाठी मला वाटतं शासनाने कायदा बनवला पाहिजे, केंद्र शासनाने कायदा बनवला पाहिजे. काही इतर देशामध्ये हा कायदा आहे, एखाद्याने जर मतदान केलं नाही तर त्याला दंडात्मक शिक्षा देखील आहे काही देशामध्ये. आणि म्हणून मी आवाहन करेन की आपण प्रत्येकाने मत आपलं दिलं पाहिजे आणि आम्हाला लोकप्रतिनिधी कसा हवा आहे, जनतेचा सेवक कसा हवा आहे, हो हा निवडून देण्याचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या द्वारे दिलेला आहे. तो हक्क आपण बजावून लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.